हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी साजूक तूप. ही बघा, ही मी घेतलेली आहे दुधावरची साई. 7 ते 8 दिवसाची साई आहे. 1 ते 2 तास झाले मी हे दुधाची साई जी आहे ती फ्रीजमधून मी बाहेर काढून ठेवलेली आहे, त्यामुळे ती आता पूर्णपणे साधी झालेली आहे. आता आपण त्याला फेटून घेऊयात. एक चम्मच किंवा रवीच्या साहाय्याने तुम्ही फेटून घेऊ शकता. मी इथे चम्मच घेतले ही साय फेटून घेण्यासाठी. तुम्ही रवी किंवा चम्मच काही यूज करू शकता. ह्याला आपण व्यवस्थित असं आता फेटून घेऊयात. 5 मिनटं फेटून झाल्यावर तुम्ही बघू शकता तसं लोणी यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला अजून फेटून घ्यायचं आहे त्याला. आता हे जे काही ताक आहे ते आपल्याला वेगळं करायचं आहे, वेगळ्या भांड्यात काढून ठेवायचं आहे आणि लोण्याचा जो गोळा आहे त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चला तर मग आपण याच्यामध्ये पाणी टाकूयात. तुम्ही बघू शकता आपली लोणी किती छान तयार झालेलं आहे. आता हे जे पाणी आहे ते आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि अजून एक वेळा धुवून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला लोण्याचा गोळा स्वच्छ मी 2 ते 3 वेळा पाणी टाकून धुवून घेतलेला आहे. त्यामुळे मी याच टोपामध्ये आता लोणी तयार करणार आहे. हा गोळा याच्यामध्ये टाकणार आणि त्यानंतर गॅसवर उकळी देणार. चला तर मग मी आता गॅस चालू करते आणि आपण जो लोणीचा टोप आहे तो आपण गॅसवर ठेवूया. आता आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जेव्हा हे लोणी पूर्ण वितळेल तर सारखं ढवळत राहायचं चमच्याने, नाहीतर मग लोणी उतू जायची शक्यता असते.
चम्मचने तुम्ही ढवळत राहा. तर बघा, मी थोडी गॅस फास्ट ठेवले, त्यामुळे लोणी आपलं वितळत चाललं आहे. पूर्णपणे वितळलं की मग आपण चम्मचने त्याला ढवळत राहू, त्यामुळे ती खाली टोपाला लागणार सुद्धा नाही आणि उतूसुद्धा जाणार नाही. एकदा का लोणी वितळलं की आपल्याला गॅस स्लो करून घ्यायची आहे. थोडं थोडं तूप बनायला सुरुवात झालेली आहे. आपण सतत ढवळत राहायचं आहे. गॅस माझा स्लो आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपलं साजूक तूप तयार होणार आहे. सतत ढवळत राहिल्यामुळे तुम्ही बघू शकता आपलं पातेलंसुद्धा करपलेलं नाही आहे आणि तुपाचा जो कलर आहे तो सुद्धा चेंज झालेला नाही आहे. चला तर मग आपलं तूप रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि थोडं थंड होऊन देऊयात. आपलं जे साजूक तूप आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण त्याला गाळून घेऊयात. आपलं साजूक तूप तयार आहे.